सत्यवादेवीच्या नावानं चांगले बोला बोला, शिळ्या मेंढ्यांच्या नावानं चांगले. जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. हा, ऐका इकडं. श्री संत सद्गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी देवस्थान कमिटी मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. ही मेंढर करकंब गावामध्ये
सत्यवान बलभीम व्यवहारे.
सत्यवान बलभीम व्यवहारे ह्यांच्या शेतामध्ये ही पालखी उपलब्ध झालती गेली शनिवारी, म्हणजे आज सकाळी दुसरं 10 दिवस झाले. ह्या 10 दिवसामध्ये प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी पंढरपूर तालुका जळोली गाव, जळोली गावातली Shantilal Kolekar यूट्यूब चॅनलवाला हिने किती वर्ष झाली आपला कळप सोडा लागलाय बघा फोनमध्ये. पंढरपूर तालुका आढीव गावापासून आज ही कार्यक्रम चाललेली आहे. पंढरपूर तालुका आढीव गावापासून ह्यांचं आमचं ओळख झालेलं आहे. ह्याला झाली बरोबर 7 वर्ष. ह्या 7 वर्षात ह्या कळपामध्ये काय आरती महाप्रसाद ज्या गावाला आहे, कुठल्या तालुक्याला, कोणत्या गावाला आहे, त्या शेत मालकांचं नाव सकट Shantilal Kolekar यूट्यूब चॅनल ह्या चॅनलमध्ये सगळ्याला बघायला मिळणार आहे. ती चॅनलचं नाव आहे Shantilal Kolekar यूट्यूब चॅनल, राहणार जळोली. बाळूमामा सत्यवादेवी बघा हिंच्यामुळं गाजलंय, लक्षात ठेवा. टाळी वाजवा. चॅनल मध्ये गाजलेलं आहे. आपल्याला अगोदर एवढं येत होती, लोक येत होती, खरं फोन मध्ये कुठं सोडलं नव्हतं. म्हणताना ह्या करकंब गावामध्ये गेली 10 दिवस झालं सकाळी संध्याकाळी सकाळी संध्याकाळी अनेक बाळूमामा सत्यवा देवीचं भक्त या ठिकाणी मेंढी माऊली राखांचा सेवा केलंय. ज्या ज्या भाविक महाप्रसाद अन्नदान केलेले आहे, ज्या ज्या भाविक लाकडं गोळा करून आणून ठेवलेले आहे, पंगत दिलेले आहे, वाढायचं काम तरुण मंडळ एकच काम केलं, एक पहिला नंबर काम केलेले आहे. या पहिला नंबर वाढपी कोणाचं कोणाचं लग्न झाले नाही गेले पुढच्या वर्षी पोतर लग्न होऊन एक एक मुलगा होऊन दे बाबा.
खरंय खरंय.
आणि ज्या ज्या मुलीला स्थळ आली नाही, बाळूमामांच्या मेंढीच्या गळ्यात तिने ओटी बांधलेली आहे. त्या ओटी बांधून काय नवस केलंय, त्या नवस प्रमाण महिला असून दे, पुरुषांना असून दे, श्री संत सद्गुरु बाळूमामा सत्यवादेवी त्यांच्या नवसाला पाऊल पात्र घेऊन दे. ह्या ठिकाणी त्या भक्ताला आशीर्वाद करून दे. एक दिवसाला पावते तुला बी हो म्हणलं, गाडी पाठवाय पाहिजे, पोरं पाठवाय पाहिजे म्हणलं, त्याला बी हो म्हणलं. आयसर पाठवलं, ट्रॅक्टर पाठवलं रथ आणायसाठी. हा शेतमालकांचं या ठिकाणी खरं खरं कौतुक करायचं आहे. कुठले बी सेवामध्ये ढिल्ल झाला नाही, एक नंबर शेतमालकांना सेवा केलेली आहे. बाळूमामा ट्रस्ट होती ना. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपा आलेले या ठिकाणी, त्यांचा बी महाप्रसाद लास्ट आहे आज. त्यांच्या शेतामध्ये गेली 7 दिवस अगोदर मेंढी माऊली बसवलेली होती. नरसप्पा देशमुख राहणार करकंब. आता सकट ह्या तळावर त्यांनी लास्ट पंगत द्यायचं सेवा केलेली आहे. त्यांच्या बी काय कार्य आहे ती कार्यामध्ये श्री संत सद्गुरु बाळूमामा सत्यवादेवी त्यांचं काम यशस्वी करून दे. मेथी ट्रस्ट वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सगळेजण आज मेहंदी माऊली घालवायला पाहिजे बर का. ही माहेर आहे, माहेरातनं मुलगी निघाली, त्या मुली संघ किती जण पाहिजे तेवढं जण घालवायला आप्पा आलाय बघा देशमुख. हिने आयार आणलेले आहे, हार आणलेले आहे. बाळूमामा ट्रस्ट वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. घाल की रे. कुणीकडे द्या नाही तुमचं, तुम्ही नको, तिने तुमचं आप्पा घालून.
आपण घालू दे.
काय कुणीकडे बघते आता?
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारे ही पालखी दुसरी वेळ करकंबला या ठिकाणी आली. खरंच बरं का सत्यवादेवीचा ठिकाणी नरसाप्पा देशमुख यांच्या शुभ हस्ते सत्यवादेवी व बाळूमामांना हार अर्पण. नरसाप्पा देशमुख आप्पा यांच्या शेतामध्ये पालखी त्यांनी मन मोकळ्या मनाने या ठिकाणी आमंत्रित केलेली होती, पण वेळ लागला कालांतरानं त्यांच्या शेतामध्ये यायला. पण त्यांना शब्द कारभारीने दिला होता की सत्यवा देवीची पालखी ही लक्ष्मी तुमच्या शेतामध्ये नक्की येणार. पालखी परितेवाडीला होती भक्तांनो.
तिथंच तळ मिळत गेला आणि ह्यांना महिना लोटला गेला. पण महिन्यानं होईना त्यांच्या शेतामध्ये आली आणि शेतामध्ये पालखी 7 दिवस जरी असली तर आपणचा एकच विषय होता की पालखी आणखीन 2-4 दिवस माझ्या शेतामध्ये राहू द्या, खाऊ द्या, बकऱ्यांना मी किती बी खर्च उद्या करतो, असं ते बोलत होते. पण एकच विषय असा होता की मेंढके बंधू कारभारींना म्हणायचे, मेंढे माऊलीला चारा नाही, मग तुम्ही थांबा म्हणताय पण आम्हाला थांबता येत नाही. आणि कारभारींनी त्यांचं मेंढक्याचे शब्द ऐकून पालखी त्या ठिकाणावरून उठतळ केला भक्तांनो. पण आपणचा शब्द होता पालखी आणखीन 2-4 दिवस माझ्या शेतात थांबावे, आणि थांबली नाही, पण फिरून पालखी या ठिकाणी आली. कुणाच्या रूपात आली, कशी आली, आणि त्यांचा या ठिकाणी आज मनपूर्वक शेवट सोमवार शंकराचा वार आहे, या ठिकाणी त्यांचा महाप्रसाद, देवांना अभिषेक आणि हार, सर्व प्रकारचे त्यांची षोडोपचारे पूजा या ठिकाणी संपन्न होते. भक्तांनो, त्यांची पण इच्छा, त्यांनी थांबा म्हणले शब्दाला देवानी शब्द ऐकला आणि कुणाच्या तरी शेतात का होईना पण येऊन त्यांचा धर्म घडला. त्यांची इच्छा श्री संत बाळूमामा सत्यवादेवी लक्ष्मी आहे, नक्की त्यांची इच्छा पूर्ण करतील. आणि सर्वांचीच कारभारीणी या ठिकाणी सांगितलं की ज्यांनी मेंढीला वटी बांधली असेल, कुणाची जी जी इच्छा असेल, ज्यांनी ज्यांनी ह्या लक्ष्मीच्या पालखी पाऊल टाकलं, सेवा केली, अशा सर्व भक्तांना कारभारींनी आशीर्वाद दिलेला आहे. छान कारभारी, तुम्ही या करकंब गावला सत्यवा देवीचं माहेर गावाची उपमा दिली. खरंच आम्ही सर्व लहान थोर भक्तांनी काही विचार न करता अगदी मनोभावी सेवा केली आणि तशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी कौतुक केलं. धन्यवाद कारभारी, धन्यवाद, धन्यवाद. करकंब सर्व भक्ताच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी सर्वांचं कौतुक केल्याबद्दल हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, सत्यवा देवीच्या नावाने जय बाळूमामा.
घंटी, दिपारती आणि ना देवाला नैवेद्य काढायचं ताट, असं चमचे, तांबे, देवाला काय लागतंय ह्या वस्तू एक 3-3.5 हजार रुपयाचं मला घेऊन जाऊन पंढरपूरमध्ये काय लागतंय देवासाठी सगळं घ्या म्हणून त्यांचा मुलगा, आता आलेली ती ताई स्वतः मला गाडीतनं नेऊन पंढरपूरला देवाचं दर्शन घेऊन ह्या ठिकाणी बाळूमामाला काय लागतंय तसंच 3500 रुपयाचा तांबे, चमचे, ताट, सत्यवादेवीला साडी अर्पण, बाळूमामाला पूर्ण कपड्यांचा आयात त्यांनी दिलेली होतं. आता सकट सोमवार ह्या निमित्तानं लास्ट सकाळचा पंगत देऊन प्रत्येक बाळूमामाच्या मूर्तीला, सत्यवादेवीला, बॅनरला प्लॅस्टिक हार किती आणले? एक हार आणलेला आहे. कमीत कमी 200-250 रुपये एक हाराला रेट असतंय. तसं एक 2-3 हजार रुपयाचा आज प्लॅस्टिक हार बाळूमामाच्या गळ्यात त्यांनी टाकलेला आहे. तसं त्यांच्या गळ्यात तर लोकांना हार घालावा असं माझा इच्छा आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं
चांग भले, जय बाळूमामा.
टाका, रिंगण टाका, रिंगणात उभा राहा.
तसेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.